हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर R T M N U Nagpur University इथे पी एच डी एंट्रन्स एक्झामचे जे ॲप्लिकेशन आहे ते आता निघणार आहे. म्हणजे डेट वगैरे सगळे फायनल झालेले आहे, त्यांची डेट वगैरे आलेली आहे, ते पण आपण बघून घेऊया. आणि ॲप्लिकेशनची काय अपडेट आहे तुमची, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय रिक्वायर्ड असणार आहे, म्हणजे काय काय डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि थोडक्यात तुमचा सिलेबस वगैरे तुम्ही एक्झामला कशी प्रिपेअर करायचं आहे एक्झामिनेशनसाठी, ते सगळं काही आपण डिस्कस करणार आहोत. तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. ज्यांना अजून माहीत नाही आहे काहीच, तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं असणार आहे व्हिडिओ. आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे जे सिरियसली पीएचडी करणार आहे तर त्यांच्यासाठी हे हेल्पफुल असणार आहे व्हिडिओ. तर इथे बघू शकता तुम्ही सहा जानेवारीला हे नोटिफिकेशन आलं होतं. तर नोटिफिकेशन आपण बघून घेऊया, तुमचा ॲप्लिकेशनचा काय अपडेट आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हे वेबसाईट दिलेली आहे त्यांनी. तर या वेबसाईटवरती तुमचं जे आहे डॉक्युमेंट वगैरे ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही इथे करू शकणार आहे. त्याच्यानंतर रिलेव्हंट डॉक्युमेंट वगैरे काय लागणार आहे ते सगळं अवेलेबल आहे या वेबसाईटवरती. आणि पोर्टल कधी ओपन होणार आहे, चोवीस जानेवारीला ओपन होणार आहे आणि एकतीस जानेवारीला हे क्लोज पण होणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडे फक्त सात ते आठ दिवस सात ते आठ दिवस असणार आहे, ओनली सेव्हन डेजच असणार आहे तुमच्याकडे, सात ते आठ दिवस. तर त्यामध्येच तुम्हाला जे आहे ॲप्लिकेशन करायचे आहे. ॲप्लिकेशन फिल करण्यासाठी वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे तुम्ही कर, करायचं आहे, ते मी सगळं सांगेल तुम्हाला. आणि तुमची एक्झाम जे कधी आहे इथे बघू शकता तुम्ही डिस्प्ले तुमचे, म्हणजे आता हे करेक्शन विंडो ज्याला म्हणतो आपण ते सात फेब्रुवारीला ओपन होईल. त्याच्यानंतर तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे म्हणजे हॉल तिकीट जे आहे ते बारा फेब्रुवारीला येऊन जातील आणि सत्तावीस आणि अठ्ठावीस हे दोन दिवस तुमची एक्झाम चालणार आहे. तर तुमच्याकडे बराचसा वेळ बाकी आहे, अजून एक एका महिन्यापेक्षा जास्त वेळ बाकी आहे. तुम्ही प्रिपरेशन वगैरे चांगली करू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला काय काय प्रिपरेशन करावं लागणार आहे ते मी तेही मी तुम्हाला सांगणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही रिसर्च मेथडॉलॉजी जे की फिफ्टी पर्सेंट, आधी आपण सिलेबस बघून घेऊया. सिलेबस बऱ्याच जणांना डाऊट असतो सिलेबसचा, तर सिलेबस आपण बघून घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, हे सगळे जे सिलेबस आहे हे कॉमन असतो, फिफ्टी मार्काला असतं हे, फिफ्टी मार्काला फर्स्ट पार्ट असतो तुमचा रिसर्च मेथडॉलॉजी आणि जनरल ॲप्टिट्यूड. तर रिसर्च मेथडॉलॉजी तुम्हाला चाळीस मार्काला विचारला जातो, एक क्वेश्चन एक मार्काला असतो, म्हणजे हे चाळीस मार्क आणि जनरल ॲप्टिट्यूड हे दहा मार्काला असतो. तर त्यामध्ये काय काय असणार आहे, meaning and types of research, principle of review of literature, defining research problem, research design, preparing research proposal, sample technique, त्याच्यानंतर type data and data collection technique, data analysis tool, referencing styles. त्याच्यानंतर इथे जनरल ॲप्टिट्यूडमध्ये analytical reasoning, numerical ability, data interpretation, computer awareness, language लँग्वेज कॉम्पिटन्सी. तर अशा प्रकारे हे दहा मार्क हे असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं सिलेबस जे आहे हे सगळ्यांना कॉमन असतो आणि तुम्हाला सब्जेक्ट वाईज बघायचं असेल तर इथे बघू शकता तुम्ही, हे फॅकल्टीज दिलेले आहे आणि इथे तुमचा म्हणजे तुमचा जे सब्जेक्ट आहे तर त्या सब्जेक्टच्या रिलेटेड सगळं सिलेबस वगैरे दिलेले आहे. तर इथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर त्यासाठीच आपण रिसर्च मेथडॉलॉजीसाठी हे पूर्ण कोर्स लॉन्च केलेला आहे. बॅचेस ऑनगोईंग आहे, स्टार्ट आहे, तुम्ही एनरोल करू शकतात आणि आमची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते, तुम्ही जर कोर्स जॉईन केला तर तुम्ही पास आउटच होणार. इथून इथे पन्नास मार्काला तुम्हाला विचारलं जातं, पन्नास मार्काला इथे विचारलं जाणार आहे आणि इथे फक्त तुम्हाला पंचवीस मार्क पाडायचे असतील. हे फक्त पासिंग साठी असतं आणि हे स्कोरिंग म्हणजे हे स्कोरिंग पार्ट असतं तुमचा फर्स्ट पार्ट. आता बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड होतात बट त्यांना जास्त मार्क नसतात, तर त्यांना इंटरव्ह्यूला बोलवतच नाही, म्हणजे कॉल येत नाही त्यांना. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जेवढे जास्त मार्क घेता येईल तेवढे तुम्ही जास्त प्रिपरेशन वगैरे करा. आणि प्रिपरेशन कधी होईल, तुम्हाला एक गाईडलाईन्स पाहिजे. सगळं मटेरियल तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती भेटणार आहे, तुम्हाला इकडे तिकडे जावं लागणार नाही. आम्ही सगळं काही प्रिपरेशन करून घेतो. त्यासोबतच तुम्हाला ten full syllabus mock test series देतो, ज्याने तुमचा खूप फायदा होणार आहे. अशाच प्रकारचे तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील, डिस्क्रिप्टिव्ह नोट्स जेणेकरून तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील, एमसीक्यूज क्वेश्चन बँक पण देणार आहे आम्ही यामध्ये. त्याच्यानंतर मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये हे स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर सातशे नव्याण्णव रुपये फीज आहे फक्त पेपर वनची. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. त्याच्यानंतर इथे सेकंड पार्ट जे ज्यामध्ये तुम्ही पीएचडी करणार आहे, जे तुमचा सब्जेक्ट आहे मेन फॅकल्टी, तर हे पण तुम तुम्हाला इथे नोट्स आणि एमसीक्यूज भेटणार आहे. याचे फुल सिलेबस नोट्स आणि एमसीक्यूज भेटतील. तर सगळे इथे जेवढे सब्जेक्ट दिसते तेवढे तुम्हाला नोट्स, एमसीक्यूज मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याची फीज ट्रिपल नाईन फीज आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्ही जर दोन्ही कोर्स घेतले तर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट इथे देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला इथे ऍप्लिकेशन करण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुमचा लास्ट इयर जे आहे पीजीचा जे आहे ते सर्टिफिकेट लागतो, मार्क्स वगैरे लागतात. त्याच्यानंतर कास्टमध्ये असाल तुम्ही तर कास्ट सर्टिफिकेट लागतो. त्याच्यानंतर फोटो, सिग्नेचर, स्कॅन फोटोकॉपी लागतो. आणि अजून दहावी बारावी जरा त्यांनी सांगितले तर ते पण तुम्हाला द्यावं लागतात. तिथे हे सगळी माहिती वगैरे भरावं लागते, दहावी बारावीचे तुमचे मार्क्स वगैरे एवढंच लागतं, काही जास्त हे लागत नाही. तुम्ही कास्टमध्ये असाल, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर ते तुम्ही बनवून घ्या आत्ताच. उत्पन्नाचा दाखला बऱ्याच जणांकडे नसतो तर ते पण काढून घ्या. तर अशा प्रकारे हे तयारी असती तुमची पहिलीच, कारण की आता एक्झामचे फॉर्म चोवीस ला निघणार आहे आणि फक्त सात दिवसच त्याची व्हॅलिड म्हणजे कालावधी सात दिवस आहे फक्त, आणि त्यामध्ये तुमच्याकडे हे डॉक्युमेंट वगैरे नसले तर तुम्ही गडबडून जातात. आणि त्या एक वीक मध्ये ते जे आहे सरकारी काम हे एक वीक मध्ये नसतं होत. तर हे सगळं काही पहिलेच तयारी करून ठेवायची असते. तर तुमच्या ऍप्लिकेशनला काही अडथळा आलं नाही पाहिजे. म्हणजे जे सिरियसली ते पीएचडी करणार आहे तर त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. इथे तुम्ही सगळे डॉक्युमेंट वगैरे जे आहे पहिलेच रेडी करून ठेवा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितली आणि प्रिपरेशन कसं करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आजची अपडेट होती आपली. चोवीस तारखेला तुमचे Application स्टार्ट होणार आहे, तर सगळे रेडी राहा, Application लवकर करा. त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम वगैरे येतात तर ते सॉल्व्ह करण्यासाठी एक दोन दिवस चालले जातात तुमचे, काहींचा पेमेंट होत नाही, काहींचा पुढे जात नाही फॉर्म. तर अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते घडत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो या अपडेटमध्ये एवढं सांगायचं होतं तुम्हाला. Application जे आहे ते चोवीस तारखेला स्टार्ट होणार आहे आणि हे डॉक्युमेंट वगैरे काय काय लागतात त्याला मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला काही म्हणजे डाऊट असेल काही तर तुम्ही कमेंट करू शकतात कमेंट सेक्शनमध्ये किंवा या नंबरवरती व्हॉट्सअप पण तुम्ही करू शकता. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये आणि आपले क्लासेस ऑनगोईंग आहे, चालू आहे, तर तुम्ही इथे जॉईन करू शकता. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. Thank you.